मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर पर आपण परवानगी देतो मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ते ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढंच सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या अशा प्रकारचा रूट घेऊ नका पण त्यांनी त्याला नकार दिला त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपीनी सांगितलेलं आहे तथापि जर मनसेच काय कुणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल मात्र आम्हाला इथेच काढायचं आहे असाच काढायचा आहे अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधी मिळेल आजही मिळेल उद्याही मिळेल असं आहे तेही मी विचारलं त्याच्यावर सीपींनी मला सांगितलेलं आहे की जो रूट दिला त्या रूटवर जुना मोर्चा निघाला त्यांनी कुठल्याही रूटचा आग्रह केला नाही यांनी स्पेसिफिक अशा रूटचा आग्रह केला की जिथे मोर्चा काढणं कठीण आहे त्यांना काल रात्री मग त्यांनी अशी मागणी केली की के आम्हाला सभा घ्यायची आहे त्याची परवानगी त्यांना दिली की ठीक आहे तुम्ही सभा घ्या पण त्यांना स्पेसिफिक अशा ठिकाणीच तो मोर्चा न्यायचा होता की ज्यातलं काही अडचणी निर्माण झाल्या असत्या कायदा सुव्यवस्थेचे विषय निर्माण झाले असते आता इतके वर्ष आपण सगळेच मोर्चे काढतोय मोर्चे काढत असताना आपण पोलिसांशी चर्चा करून रूट ठरवत असतो आता ज्यावेळेस पाच तारखेचा मोर्चा या दोन संघटनांनी काढायचा ठरवला होता तर मुंबईत त्यांच्याशी चर्चाहून रूट ठरला होता की कुठला रूट असणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की मोर्चा काढायला कोणालाही ना नाहीये पण एखाद्या मोर्चाने जर कायदा सुव्यवस्थेत काही गडबड होणार असेल किंवा मा अशा मार्गाने तो जाणार असेल की ज्याच्यावर नेणं कठीण आहे पोलिसांना कायदा सुव्यवस्था ठेवणं कठीण आहे किंवा ट्रॅफिक कंट्रोल करणं कठीण आहे आता तो रेल्वे स्टेशनवर गेल्यानंतर रेल्वे स्टेशनवर अपने मीरा भईंदर चाह रेलवे स्टेशन की का परिस्थिति पुलिस ने विनं तुम्हें हा रूट बदला पर बदला तैयार नोर्चे को इजाजत नहीं दी गई देखिए महाराष्ट्र में किसी भी मोर्चे को इजाजत है ये लोकतांत्रिक राज्य है कोई भी मोर्चा निकालना चाहे तो परमिशन लेकर निकाल सकता है लेकिन जब कोई परमिशन लेता है तो उसका रूट किस प्रकार से होना चाहिए अगर रूट में कई ट्रैफिक के प्रॉब्लम्स है अगर रूट में कोई आ, ऐसी जगह है कि जहां पर स्टैम्पिड जैसी अवस्था हो सकती है कुछ ऐसी चीजें होगी तो पुलिस रूट चेंज करने को कहती है तो मैंने जब पुलिस कमिश्नर से पूछा तो पुलिस कमिश्नर ने मुझे कहा कि हमने उनको रूट चेंज करने के लिए कहा था लेकिन वो अड़म थे कि हमको ये रूट लेना है इसलिए पुलिस ने उसको नकारा है इंसान की कोशिश की दिखा जा रहा है सर, क्या हिंसा की कोशिश रोड जो है जो राजनीति की नई प्रयोगशाला के तौर पे देखा जा रहा है <laughs> देखिए मुझे ऐसा लगता है कि मैं महाराष्ट्र के मिजाज को जानता हूं महाराष्ट्र का मिजाज ऐसा है कि इस प्रकार के प्रयोग यहां चलेंगे नहीं जो मराठी आदमी है वो बड़े दिल का है क्योंकि भारत पर जब आक्रमण हुआ तो मराठी आदमी ने केवल महाराष्ट्र का विचार नहीं किया पूरे भारत का विचार किया इसलिए मराठी आदमी कभी छोटा सोच नहीं सकता कभी संकुचित सोच नहीं सकता इसलिए कोई प्रयोग करने की कोशिश भी करे तो नहीं हो पाएगा